असं वातावरण होतं की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानचा बदला घ्यायचा. आपण वाट बघत होती, या भारतातली सर्व जनता वाट बघत होती. पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, सात दिवस झाले, प्रत्येक दिवस उलटत होता तसे जनतेमध्ये असे उद्रेक निर्माण होत चालला होता की कुठल्याही परिस्थितीत वाद घेतला पाहिजे. आणि देशाच्या पंतप्रधानावर एक खंबीर विश्वास सर्व जनतेचा होता का कुठल्याही परिस्थितीत बदला घेतला जाईल. आणि नवव्या दिवशी रात्री आपल्या खंबीर नेतृत्वाने जो पाकिस्तानवर एअर स्ट्राईकने बदला घेतला तो कुठल्याही पुरुष सैन्यांच्या माध्यमाने दोन्हीही महिला आणि जेवढ्या महिला होत्या त्या महिला सैनिकांच्या माध्यमातून तिथे बदला घेण्याचं काम केलं. पाकिस्तानला दाखवण्यात एक दाखवण्याचा मेसेज देण्याचं काम असं केलं का पुरुष तर जाऊ द्या, आमच्या महिला तुम्हाला भारी पडतील ह्या पद्धतीचा संदेश तिथे दिला. आणि आज जी रॅली आपण इथे काढलेली आहे, हा संपूर्ण देश आपल्या देशाच्या सीमेवर लढलेल्या सैनिकांच्या पाठी.